तर ही काकूंची ऑर्डर आहे. काकू पुन्हा आले ऑर्डर घ्यायला. तर बघा सगळी ऑर्डरमध्ये माता लक्ष्मीचा फोटो आहे, कुंचन आहे, भरपूर काकूनी साहित्य घेतले. त्यासोबत बघा सेवन ट्री चक्र काकूनी झाड घेतलेलं आहे आपल्याकडं. तर विधिवत ह्याची आपण पूजा करणार आहे. तर काकूची काकूंच्यातून आपण सेवा करूया काय. हां बघा काकू कशा लावतायत बघा. म्हणा सर्व मंगल मांगल सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नमस्तुते.
नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्ते.
या आता कुंचन हळदी कुंकू लावा, कुंकू लावा. तर काकूंच्या कुंचनची आपली पूजा चालली आहे. आता हळदी कुंकू लावा, हळद लावा, त्याच्यावरती कुंकू. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः मंत्र म्हणायचं आहे.
देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री आता इथं लावा, वरती इथं लक्ष्मीला लावा.
देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महालक्ष्मी देव्याय
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय ओम श्री
महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी विष्णूंना लावा, हां कुंकू लावा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ठेवला. आता ह्याला कुंकू राहिलं काकू, धरा इकडं असं कुंकू लावा. इथं बघा, इथं चक्र. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ठेवा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ठेवून द्या.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर लक्ष्मीला पण हळदी कुंकू लावायचं शेवटी, जेव्हा कुंचन आपण भरणार.
हम्म.
हां टाका. ओम श्री
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय
आता चांदीचं एक हळकुंड घ्या, दाखवा.
ओम श्री महालक्ष्मी
इकडं इकडं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर कवड्या घ्या. तुमच्या कवड्या कुठे आहेत?
कवड्या नाही घेतल्या मी.
आहेत का घरी?
हो.
बरं, मग एक काम करा, ह्यातलं एक श्रीफळ घ्या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महालक्ष्मी
ओम श्री महालक्ष्मी हां सगळं घ्या ना, घ्या, टाका त्यात अक्षदा वगैरे.
सगळं एकत्र एका वेळी घेऊ.
तर काकूने बघा असं कुंचन घेतलं आहे. त्याचबरोबर बघा हे पारिजातक फूल आहे, तर हे पण टाका काकू, हे घ्या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हां टाका तुम्ही, टाका ते.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
लवंगा किती घेतलेत काकू? पाच.
पाच.
हा, हे घ्या लवंगा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
हा, जास्वंदाचं देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता विष्णूंचं पाऊल आहे ना, त्याला हळदी कुंकू लावा. थांबा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः.
चांदीच्या शिक्क्याला पण आपण शिक्का आहे त्याला पण हळदी कुंकू लावा.
हं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
शेवटी सगळ्यात हाल पूजा करायची हं. वरती तांदूळ भरल्यानंतर शेवटी ह्याच्यावर ठेवायचा जरा.
हो हो हो.
आणि तांदूळ घरात टाकायचे तुमच्या, नुसतं हेच नाही, तांदळाने टाकत टाकत मंत्र म्हणायचा.
कमळ आणि ते. हं. हो हो.
धरा घर.
ग्लास भरेपर्यंत.
हां, इकडे दाखवा कोण आपला शिक्का. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः.
तर हे काकूचा बघा असा चांदीचा कुंचन आहे, आपण ह्याच्यामध्ये ठेवतोय. सगळ्यात मीडियम साईजचं को काकूनी कमळ घेतले, छोटा उपलब्ध नाही म्हणून. तर हा काकू सगळ्यात शेवटी कुंचनवर ठेवायचा तांदळाने भरला की.
हो हो.
आणि विष्णू लक्ष्मी काकूनी तुळस पण घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. धरा काकू, ह्याला हळदी कुंकू लावा, लावा हळदी कुंकू. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देवे.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत मंत्र चालू पाहिजे.
श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
लक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे विष्णू लक्ष्मी तुळस.
हं. ती नाही, ते कुंचनमध्ये नाही टाकायची, ठेवायची.
त्याचबरोबर कुंचनवरती ठेवायचं चालते. काय करायचं, शिक्का, कमळ आणि स तुळशीचं ते विष्णू भगवान माता लक्ष्मी जी तुळस आहे ती त्याच्यावरती तुम्ही ठेवली तर चालते.
हं.
गुलाबाचं फूल अत्तर त्याला लावायचं आहे.
हं.
त्याचबरोबर बघा काकून उतरण पण घेतलेले आहे. त्याचबरोबर सेवन चक्र ट्री घेतला आहे. हां, पॅराट स्टोन ठेवा साईडला. तर काकूनी बघा दोन पॅराट स्टोन घेतलेले आहेत आपल्याकडे एकूण. हे बघा, हे दोन पॅराट स्टोन घेतलेले आहेत. हे उत्तर कोप उत्तर कोपरा दिशा आहे का? नाही, उत्तर कोपरा दिशा माहिती आहे ना, तिथं ठेवायचा उत्तर कोपरा.
हं? ईशान्येचा कोपरा, उत्तर कोपरा.
हां हां, किंवा तुमच्या जागा असेल ना घरात उत्तर दिशा, तिथं एका डिशमध्ये पैसे ठेवून तुम्हाला हे ठेवायचे.
हो हो, माहिती आहे मला.
हां हां, लक्ष्मी आकर्षित करणारा हा दगड.
हो, दगड तिथं ठेवायचा.
हां, स्टोन तिथं ठेवून द्यायचा, पैशाचे नाणे आणि त्याच्यावरती दगड.
हं.
आणि रोज त्याला ॲक्टिवेट कसा, तुमची जी इच्छा आहे ती बोलायची, याला अफर्मेशन म्हणजे याला सांगायचे तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आहे तो सांगायचा, असं धरायचं त्याला.
हो का?
हे बघा असा ह्याच्यावरती धरायचा ह्या स्टोनला आणि आपल्याला आपले प्रॉब्लेम सांगायचे आहेत.
हां.
कारण लक्ष्मी आकर्षित करणारा हा दगड म्हणजे याला स्टोन म्हटलं जातं.
हं.
तो ह्याच्यावरती धरून तुम्ही तुमचं इच्छा बोलू शकता, माता लक्ष्मीचा मंत्रसुद्धा म्हणू शकता. मग आता लक्ष्मी आकर्षित होते आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या पैशाच्या नाण्यावरती तो ठेवायचा आहे.
हं. हो.
तर काकूने उतरण पण घेतलेले आहे आपल्याकडं. त्याचबरोबर काकूने एक हे ट्री घेतलं आहे आपल्याकडला, सेवन चक्र.
तर अशी काकू शॉपला व्हिजिट करून बघा, ही सेवा काकूंनी आपल्याकडे घेतलेली आहे. अगोदर पण काकूंनी भरपूरसं पूजा साहित्य खरेदी केलं होतं. तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, तरी एकदा काकूंचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. तर अशी काकूंनी सुंदर अशी पूजा केली. कसं वाटलं पूजा करून?
छान वाटलं.
छान वाटलं ना? आता सेवा करणार का अशीच?
हो.
तर अशी काकूंची सेवा झालेली आहे. स्वामींच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने काकांचं काकूंचं आरोग्य चांगलं राहावं, स्वामींचरणी प्रार्थना आणि त्यांचीसुद्धा अशीच प्रगती व्हावी. कारण काका आता रिटायर झालेत, तर वेळ आहे तर काकू बघा सेवेला वेळ देते, हे खूप आवडलं मला. आणि दोघंही खूप चांगले आहेत बरं का, पूजा अध्यात्म चांगला करतात. तर त्यांचं आरोग्य अगदी शेवटच्या क्षणापर्यंत चांगलं राहो, त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा चांगलं सुख आनंद आणि त्यांना माता लक्ष्मीच्या कृपेने काहीच कमी नाही पडावं, ही मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते.
आ.
हो का?
तुम्हाला अवेलेबल करून देऊ आम्ही. त्याला झाले एक वर्ष कमळाचे नाही होते, पण स्टॉक आउट आहे.
हो का? आता नाही आहे का? हे दाखव.
जरा
हम्म.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आता एक फोटो काढले छान.
कसलं मग? हम्म.
ही डिश आपली आहे.